तर नमस्कार मित्रांनो आज आलोय ते म्हणजे रत्नागिरीमधील सर्वात मोठ्या मिरकरवाड्या फिश मार्केटला तर समोर बघू शकता सर्व ताजी ताजी मच्छी आणि इथली गर्दी म्हणजे रविवार असल्या कारणाने खूप सारी गर्दी होती मच्छी नेण्यासाठी मच्छी पण थोडी महाग होती तर समोर बघू शकता ताजे ताजे बागडे आणि खूप साऱ्या कोलंबिया सोनी मांदेल अशा मार्केटला जास्त करून दिसत होते वडे दिसत होते परत आणखी मिक्स मच्छी सर्व दिसत होती अशी मोठी अशी मच्छी दिसत नव्हती तर बघूया काय काय मच्छी आहे ती शंभर ने पन्नास काय शंभर ने दोनशे काय सगळं दोनशे ला हे दोनशे ला बाकी शंभर शंभर तर वीस रुपये किलोशी मावशी मच्छी कट करून देत होती तर मित्रांनो फुल व्हिडिओ ही युट्यूब वरती टाकली आहे तर नक्की बघा मित्रांनो आणि चॅनल जर तर चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद